हरिओम हरिओम, सुप्रभात, हरिओम. असे लावलं बघा, काय होते काय माहित. हं? हा मोबाईल लावला म्हटलं आज, आता काय होईल काय माहित.
रेंज सोडली का?
हो.
काढते.
काय माहिती.
हरिओम हरिओम हरिओम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म शक्ती प्रातस्मरणीय परमपूजनीय प्रतिफलवंदनीय योगयोद्धा क्रांतियोद्धा परमश्रद्धेय स्वामीजी महाराज, कलियुगाचे धन्वंतरी आचार्य बालकृष्णजी महाराजांच्या सूक्ष्म पावन उपस्थितीला अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. आपल्या मंगरुळनाथ शहराचा आराध्य दैवत योग तपस्वी संत श्री बिरबलनाथ महाराज यांच्या चरणी अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. पर्यावरणामधील जागृत शक्ती, सुप्त चैतन्य, आयुर्वेदिक शक्ती, पर्यावरणीय शक्ती, उपस्थित सर्व महिला पुरुष योग साधक, आपल्यामध्ये विराजमान असलेल्या त्या सूक्ष्म तत्वालाही अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. ज्या वीर वीरांगणांनी, राष्ट्रपुरुषांनी, राष्ट्रयोद्ध्यांनी, महावीरांनी, महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला स्वतंत्रतेची पहाट दर्शवली, जे जवान रात्रंदिवस डोळ्यांमध्ये तेलंजन घालून आपल्या देशाच्या राष्ट्रांचं सीमांचं रक्षण करतात, जो अन्नदाता शेतकरी आहे, काळ्या आईची राबराब राबून सेवा करतो, अन्नधान्याची निर्मिती करतो, प्राणीमात्राच्या शरीराची ऊर्जेची गरज भागवतो, त्यांचं या प्रातःसमय ब्रह्ममुहूर्तावरती स्मरण, नमन, वंदन, प्रणाम. आज गुरुवार आहे आणि सोबत सोबत होळी सुद्धा आहे. त्या निमित्तानं समर्थांच्या चरणी अनंत कोटी प्रार्थना करूया की या होलिकोत्सवामध्ये आमच्यामध्ये असणारे वाईट गुण, दुर्गुण, आमच्यामधील असणारे काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर, अहंकार, ईर्ष्या, आलस यांची होळी होऊन चांगल्या सद्विचारांची, सत्संकल्पाची प्रेरणा आमच्यामध्ये प्राप्त होऊ दे म्हणून आपण प्रार्थना आणि आराधना करूया. सुखासनामध्ये बसून पाठीचा मेरुदंड ताठ, डोळे बंद, मन एकाग्र चित्त शांत करून दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेऊन ओंकाराचा उद्गीत, गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र आणि रितसर या योग साधनेला आपण प्रारंभ करूया. सर्वांगासन विथ कपालभाती प्राणायाम करा. मानेचा भार, दोन्ही हातांचा पाठीला आधार, दोन्ही पोचे वर आणि कपालभाती.